साठी सज्ज होतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? मैदानात लाखो प्रेक्षक. सुटला उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडेकरांच्या मैदानातील फायनलचा घोडा पळतोय. एक वरती विराट आणि हरण्या, दोन वरती मथुर टायगर, पर्याय तिकडं साई आणि सुंदर अशी गाडी पडते साईची आणि मालकाला त्याने साध्य करून दाखवलं. असा हिंद केसरी साई अकरा अकरा. हा लावा लावा डीजेवाले वाजूया. डीजे दोन मिनिटं गाणं बंद करा. डीजेवाले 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 व्होल्टेज कमी पडतोय, निकाल दाखवायला दोन मिनिटं बंद कर म्हणा. ज्या मालकानं आज प्रथमताच या ठिकाणी आपल्या साईला एक नंबर करताना मैदानात स्टेजवरनं बघितला असेल, आदरणीय समाजसेवक संतोष तोडकर, आपल्या सुद्धा या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि धन्यवाद. बंटी लाईव्ह स्क्रीनवर आणि नंबर परदेशी.